नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये. बोर्डेकची आज पुणे मार्केट विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे दहा रुपये प्रति किलो. शेवंती बाजार ऐश्वर्या येलो साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट उपलब्ध नाही. पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला बाजार पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केट विकलेली आहे. कलकत्ता झेंडू साठ रुपये ते नव्वद रुपये. पिवळा झेंडू पन्नास रुपये ते पंच्याहत्तर रुपये. अष्टगंधा झेंडू पन्नास रुपयापासून ऐंशी रुपयापर्यंत प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केट विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच आज गुलछडी डबलची गाडी पुणे मार्केट विकलेली आहे. पिंक डिझी तीस रुपये ते चाळीस रुपये. कामिनी पंधरा रुपये ते सोळा रुपये प्रतिबंच. बोर्डेस गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे सत्तर रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये. दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. जिप्सोफिला तीनशे रुपये ते चारशे रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केट विकलेला आहे. लिली बंडल दहा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केट विकलेली आहे. स्टॅटस वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केट विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट, पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये प्रति किलो आज शेवंती पुणे मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे ऐंशी रुपये ते दोनशे तीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केट विकलेला आहे. गोल्डन डिझी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.